नमस्कार मंडळी, किचन कट्ट्यात तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांदा लसूण विरहित बटाट्याची भाजी. चला तर मग बघूया. सगळ्यात अगोदर आपण गॅसवर कुकर ठेवायचा, त्याच्यात एक तांब्या पाणी टाकायचे, त्यानंतर तीन बटाट्यांचे मोठ्या फोडी टाकायच्या आणि हे जे आहे ते आपण दहा मिनटं मंद आचेवर ह्याची शिट्टी होऊ द्यायची. आणि बाजूलाच आपण मिक्सरच्या भांड्यात दोन टमाट्यांचे मोठे तुकडे घालायचे. कोथिंबीर पण जरा जाडच ठेवायची, कारण आपण ट <clears throat> बटाट्याच्या भाजीचे वाटण बघणार आहोत. इथे मिरचीला पण आपण कट करून घ्यायचं. या वाटणाने भाजीला मस्त टेस्ट येईल आणि अशी मस्त सर लागेल. आता हे जे वाटण आहे ते आपण फिरवून घेऊयात. इथे आपले दहा मिनटं झाले आहे. त्याच्यानंतर मग आपण चाकूने पाहूयात आपले बटाटे शिजले आहेत की नाही. इथे आपले बटाटे शिजले आहेत. आता आपण वाटण फिरवून घेऊयात. वाटण किती छान दिसते बघा मंडळी. तर बाजूलाच आपण कढई घ्यायची, तिच्यात दोन पळ्या तेल टाकायचे, तेल तापू द्यायचे. त्याच्यानंतर मग त्याच्यात सगळ्यात अगोदर मोहरी घालायचं. मोहरी अशी तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर जिरं पण असं तडतडलं पाहिजे. त्याच्यानंतर मग थोडंसं हिंग घालायचं त्याच्यात. तर हे जे आपण वाटण तयार केलेलं आहे हे वाटण ह्यात टाकून घेऊयात. थोडंसं आता हलवून घेऊयात आपण वाटण. हे की नाही ना जरा जोरात वाटायचं, नाही तर मग खाली कढईला चिपकून जाईल ते. तर इथं आपलं टमाट्यातलं सगळं पाणी मुरून गेलेलं आहे. तर थोडंसं मीठ टाकूया त्याच्यात चवीसाठी. सगळं पाणी सुकलं आहे मंडळी याच्यात टमाट्यातलं. आता यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, तर मिक्स करून घेऊयात. तर ह्याच्यात दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, ज्याने की आपली भाजी जरा घट्टसर ला राहील. तर थो एक चमचा तिखट आणि एक चमचा गोडा मसाला मी ह्यात टाकला आहे. तर थोडंसं हलवून घेऊयात. तर ह्यात थोडंसं पाणी ॲड करूयात. आणि पाणी का ॲड केलं, कारण आपण आत्ताच गोडा मसाला आणि तिखट टाकलं ते मिक्स व्हावं सगळ्या ह्याच्यात. आता हे जे बटाटे आहे मी थोडेसे कापून घेतले आहे, ते हे आपण ह्यात टाकून घेऊयात. इथे बटाट्याचे साल काढायचे बरं का मंडळी.
तर हे थोडंसं हलवून घेऊयात. तर ह्यात आपण जे पाणी गरम केलं होतं हे टाकून घेणार आहोत. एक तांब्या पाणी मी गरम केलं आहे. तर हे थोडंसं हलवून घेऊयात. तर थोडंसं उकळ फुटले आहे. त्याच्यानंतर मग ह्यात आपण कोथिंबीर घालणार आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. बाय मंडळी.